समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्रतपौर्णिमेचे व्रत का केले जाते, त्याचप्रमाणे सत्यवान आणि सावित्रीची कथा यांची माहिती घेणार आहोत. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी निर्जल उपवास करतात. परंतु वटपौर्णिमेची सुरुवात कशी झाली, कोणी केली ते पण जाणून घेऊयात. एकदा देवी पार्वती भगवान शंकरासोबत बसलेले असताना तिने ब्रह्माजींच्या प्रिय सावित्री देवीचे चरित्र सांगण्याचा हट्ट धरला. या व्रताचे महत्त्व, त्यांचा इतिहास आणि स्त्रियांनी हे व्रत का करावे असे तिने विचारले. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे देवी, प्रभास परिसरात वसलेल्या सावित्रीच्या विलक्षण पात्राबद्दल मी तुला सांगतो. सावि राजकुमारी सावित्रीने उत्तमरित्या वटसावित्रीचे व्रत पाळले होते. त्यांनी सावित्रीची कथा सांगण्यास सुरुवात केली. मद्र राजाचा निपुत्रिक राजा अश्वपती यांनी अठरा वर्ष तपश्चर्या करून ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री हिच्या प्रार्थनेसाठी लाखो यज्ञ केले होते. सावित्री देवी प्रसन्न होऊन तिने त्यांना वरदान मागण्यास सांगितले. अश्वपतीने आपल्या वंशाचा विस्तार करण्यासाठी अनेक पुत्रांचे वरदान मागितले. त्यावरती देवीने सांगितले की तुम्हाला मुलगी होईल. काही काळानंतर राजाची पहिली राणी मलावाची राजकन्या गरोदर राहिली आणि तिने एका गोड मुलीला जन्म दिला. सावित्री देवीच्या नावावरून तिचे नाव सावित्री ठेवण्यात आले. सावित्री ही दिसायला सुंदर आणि ऊर्जेने भरलेली स्वर्गीय कन्या म्हणून ओळखली जाऊ लागली. तिचे लग्न जमत नसल्यामुळे तिच्या वडिलांनी तिला स्वतःहून योग्य नवरा निवडण्यास सांगितले. राज्यातील मंत्र्यांसमवेत तिने सुवर्ण रथावरून शोध सुरू केला. मद्राला परतल्यावर सावित्रीचे वडील नारद ऋषींसोबत बसलेले दिसले. त्यावेळी तिने वडिलांना सांगितले की सत्यवान नावाच्या एका निर्वासित राजपुत्राला नवरा म्हणून मी निवडले आहे. तो शाल्वराज्याच्या द्युमत्सेन नावाच्या आंधळ्या राजाचा मुलगा आहे. द्युमत्सेनाला त्याच्या शत्रूने राज्यातून हकलवून दिले असून पत्नी आणि मुलांसह ते वनवासाचे जीवन जगत आहेत. नारद मुनींनी सांगितले की सावित्री, तू हुशार, नीतिमान, उदार आणि देखणी असली तरी एका दुसऱ्या व्यक्तीची जोडीदार म्हणून निवड का करत नाही? सत्यवानाचा एका वर्षामध्ये मृत्यू होणार आहे. वेगळा पती निवडण्याच्या वडिलांच्या विनंतीला प्रतिसाद न देता सावित्रीने ठामपणे सांगितले की तिने आपले मन बनवलेले आहे. नारदांनी सावित्रीच्या निर्णयाशी सहमती व्यक्त केल्यानंतर अश्वपतीने आपल्या मुलीच्या निवड निवडीस संमती दिली.
त्यानंतर अश्वपतीने द्युमत्सेनजवळ सावित्री आणि सत्यवानाच्या विवाहाचा प्रस्ताव ठेवला. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह लवकरच झाला. लग्नानंतर सावित्रीने संन्यास धारण करून सासू-सासरे आणि नवऱ्यासोबत आनंदाने जगू लागली. सत्यवानाच्या मृत्यूबद्दल सावित्रीला आधीपासूनच माहीत असल्याने तिने मृत्यूच्या तीन दिवस आधी व्रत पाळण्यास सुरुवात केली. कठोर पथ्ये पाळल्यामुळे तिचे सासू-सासरे चिंतेत पडले होते. सावित्रीने सांगितले की तपस्या करण्याची शपथ घेतलेली आहे. पतीच्या मृत्यूच्या दिवशी सावित्रीने अग्नीला नमस्कार करून ब्राह्मणांना नमस्कार केला आणि तिचे व्रत पूर्ण केले. सत्यवान लाकड लाकूड लाकडे तोडायला गेला असताना सावित्रीही त्याच्या सोबत गेली होती. सत्यवान थकल्यामुळे त्याने सावित्रीच्या मांडीवरती डोके टेकवले. त्याचवेळी यमदेवता सत्यवानाचे प्राण घेऊन जाताना तिला दिसली. सावित्रीने यमाचा पाठलाग करत पतीचे प्राण परत करण्यास सांगितले, परंतु यमाने या गोष्टीला नकार दिला. तिने धर्माचे पालन करण्याचे महत्त्व, करुणेची नीतिमत्ता यांवरती चर्चा केली. यावर यमदेवता प्रसन्न होऊन त्यांनी तिला सत्यवानाचे प्राण सोडून वरदान मागण्यास सांगितले. त्यावेळी तिने सासऱ्यांची दृष्टी परत यावी, गेलेले राज्य परत मिळावे आणि शंभर पुत्रांचे वरदान मागितले. तिचे पुढचे वरदान ऐकून यमराजाला सत्यवानाला पुनर्जीवित करावे लागले. ही घटना वडाच्या झाडाजवळ झाली होती. वडाच्या झाडात त्रिमूर्तींचा वास असतो असे म्हटले जाते. सावित्रीच्या अखंड तपश्चर्येमुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी तिला आशीर्वाद दिला. तर बघा, अशा प्रकारे वट सावित्रीची व्रतकथा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.